मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एनआयला दिलेल्या एका मुलाखतीत खळबळजनक दावा केला होता. राज ठाकरेंनी shivsena सोडावी ही बाळासाहेब ठाकरेंची इच्छा नव्हती, उद्धव ठाकरे यांनी त्यांना पक्षातून बाजूला केलं असा गौप्यस्फोट शिंदे यांनी केला होता. आता यावर shivsena ठाकरे गटाचे खासदार sanjay raut यांनी प्रतिक्रिया दिली आहे. एकनाथ शिंदे हे खोटं बोलत आहेत, त्यांना 25 वर्षापूर्वी मातोश्रीचे दरवाजे उघडे नव्हते, ते सध्या लांडगे कोल्ह्यांच्या कळपात शिरले आहेत, खोटारडे झाले आहेत असा टोला sanjay raut यांनी मारला. sanjay raut यांनी सोमवारी प्रसार माध्यमांशी संवाद साधला, त्यावेळी त्यांनी हे दावे केले. राऊत म्हणाले, राज ठाकरे यांनी पक्ष सोडला तेव्हा एकनाथ शिंदे हे उद्धव ठाकरेंबरोबर म्हणजेच आमच्या बरोबरच होते. त्यावेळी एकनाथ शिंदेंची ठाण्याच्या पलीकडे काहीही मजल नव्हती. ठाण्यात फक्त एखाद्या महापालिकेचा वॉर्ड असेल, त्यामुळे 25 वर्ष आधीच्या राजकारणात त्यांचा सहभागच नव्हता. त्या काळात त्यांना मातोश्रीवर दरवाजेच उघडे नव्हते, त्यामुळे त्यांनी यावर बोलणं योग्य नाही. राज ठाकरे यांनी पक्ष सोडला त्यावेळी काय घडलं याची माहिती त्यांना नाही, आम्ही साक्षीदार होतो. sanjay raut यांनी शिंदेंवर चौफेर फटकेबाजी केली आहे. sanjay raut म्हणाले, राज ठाकरेंच्या बाबतीत काय घडलं याची ज्यांना माहिती नाही त्यांनी या विषयावर बोलूच नये. आम्ही त्या गोष्टीचे साक्षीदार आहोत. त्यांना जर एखादा सिनेमा त्या विषयावर 1 नंबर 2 नंबर असे सिनेमे काढायचे असेल तर त्यांना मी प्रत्यक्ष कथानक काय घडले हे द्यायला तयार आहे. एकनाथ शिंदे हे हल्ली चित्रपट निर्माते जास्त झाले आहेत. मी मागे म्हणालो होतो की नमकहराम-2 सिनेमा काढणार आहे, पडद्यामागच्या सगळ्या पटकथा नमकहराम-2 मध्ये दाखवू असा पलटवार त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर केलाय. या पत्रकार परिषदेत sanjay raut यांना लांबणीवर पडलेल्या महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकांबाबत विचारण्यात आलं तेव्हा राऊत म्हणाले, निवडणूक आयोग ही संविधानिक संस्था आहे, पण ती राजकारणाच्या हातचं हत्यार आणि बाहुलं बनणार असेल तर देशातील संविधान धोक्यात आहे. न्यायालय, निवडणूक आयोग या संस्था जर मुख्यमंत्री आणि प्रधानमंत्री यांच्या दबावाखाली काम करणार असतील तर संविधान कुठं राहिलं? या देशात महाराष्ट्रातल्या निवडणुका जर डिसेंबर महिन्यात होणार असतील तर ही सत्ताधाऱ्यांची सोय आहे, त्यांना पराभवाची भीती वाटतेय.